आणि त्यांच्या आशीर्वादाची अवीट गोडी खऱ्या अर्थानं अंतर्मनाला चाखावी आणि तदनंतर कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करावं. असू दे नाटक रमाकांत साम्राज्ञी यशो.
स्वामींची वाट पाहत होते आणि तुम्ही आला.
आश्चर्य वाटतं ना, मी इथं आलो याच्या मुळाशी कारण काय माहिती का? केवळ प्रतिवर्षी आमच्याकडून या धारानगरीत पोचती होणारी करभार यावर्षी थोडी सुपूर्त करण्यासाठी विलंब लागला, त्याबद्दल दानकर्त्यांची आम्ही दिलगिरी व्यक्त केली. पण जात असताना नंतर आमच्या मनात इच्छा निर्माण झाली आणि ती इच्छा कोणती माहितीये का? वर्षातून एकदा या कर खंडणीच्या निमित्तानं या धारानगरीत सम्राटांच्या आणि आपल्या भेटीसाठी आम्ही येत असतो. पण आजच्या तरी सम्राटांची भेट झाली, त्यांचा आशीर्वाद आम्ही घेतला, पण तुमच्या आशीर्वादापासून आम्ही कुठंतरी अनभिज्ञ राहिलो. आणि म्हणूनच तुमचा आशीर्वाद घ्यावा, तुमच्या चरणाचे पवित्र मस्तक मी अर्पित करावे, काय आपली फाटी प्रतापन करून घ्यावी आणि तदनंतर आपल्या कर्तव्याच्या दिशेनं प्रयाण करावं, या पवित्र हेतून इथपर्यंत आलो होतो. माझा हेतू अत्यंत प्रामाणिक आहे. माझे दोन्ही कर आपल्या पवित्र चरणात स्वामी, आपल्या पूज्य आणि पवित्र चरणी माझे महागुणी मस्तक. मंगलमय आशीर्वाद. काय स्वामी, राजा सिद्धराज आपल्या पवित्र चरणी प्रणाम करतोय माझा मंगलमय आशीर्वाद. आश्चर्य वाटतं, माझे दोन्ही कर मी आपल्या समोर जोडले, पण आपल्या मुखातून निघणारी आशीर्वादाची बागेश्वरी आम्हाला नाही ऐकायला मिळाली. काय माझं काही चुकलं का?
काय झालं? अजून काहीच झालं नाही.
काय नेमकं
बसा बसा ना.
काय
काहीतरी नेमकं असं काहीतरी म्हणत होता. बोला ना, हसू नका हो. बोला.
माझा उद्देश सफलतेच्या दिशेनं नेण्याच्या पवित्र उद्देशानं मी आपल्या सदनात मी पावलं टाकली.
हा
क्षमा करा, मी इथं येणे येतो याची कोणती कल्पना आपल्याला नव्हती आणि असं असताना अगदी अनावृत इथं आलो, त्याबद्दल तुमची आधी सर्वप्रथम दिलगिरी व्यक्त करतोय.
हा, कशाला कशाला?
पण हेतू शुद्ध असल्या कारणानं, हेतू प्रामाणिक असल्या कारणानं अगदी निर्धास्त मनानं मी इथं प्रवेश करता झालो. कारण तुमचं माझं नातं हे फार आगळं आणि वेगळं.
नात्याबद्दल नंतर बोलू. बसा, आता आला तर तर बसा ना.
नाही,
असं कसं?
बसण्याचा मला आग्रह करू नका प्लीज.
आग्रह करायला हवा. आमचा हेतू शुद्ध आहे म्हणून बसायला सांगते.
काही
हा
आपली जर का विनंती असेल तर या विनंतीचा वेळ मी नाही करू शकत, वेळ माझ्याकडे कमी आहे, तरी सुद्धा जो वेळ आहे त्या वेळात
हा, हो. हा, आम्हाला सुद्धा आम्हाला सुद्धा तसं काही जास्त वेळ नको, कमी वेळात होऊ काही होऊ.
काही आपल्या विनंतीला मान मान्यता दर्शवण्यासाठी काही क्षण आम्ही इथं बसतो.
बसा ना, बसा
काही क्षण.
बसा. हे हेतू तुमचा शुद्ध आहे ना? माझा सुद्धा हेतू. तुम्ही आता हे असं केलात, तुम्हाला बरं वाटलं काय? हसले.
काय सांगू मी आपल्याला?
काय सांगू म्हणजे मी विचारते तेवढं सांगा तुम्ही.
बोलण्यासाठी शब्द भरपूर सुचतायत, पण ओठाच्या पकडीत जखडबंद होत आहे.
सुचताय तेवढे बोलायला सुरुवात करा.
नाही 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 नाही, काही गोष्टी मी नाही बोलू शकत, याच्या मुळाशी कारण आहे.
हा, काय?
मी काय आपल्याला सूचित करत होतो? मी आपल्या या सदनात प्रवेश करता झालो याच्या मुळात
आणि तुम्ही सांगितलं हेतू तुमचा शुद्ध आहे. मी जरा असा स्पर्श केला आणि तुम्ही म्हणता
गैरसमज करून घेऊ नका.
आमचा समज हळूहळू व्हायला लागला.
आपला जो स्पर्श मला झाला हा अगदी एका आईनं जो मुलाला स्पर्श करावा असा पवित्र स्पर्श आम्हाला झाला, आणि म्हणूनच
हा, मला एक सांगा, आईने मुलाला स्पर्श केल्यानंतर मूल असं करतं का कधी?
काय माहितीये का, आमची जी कृती उमटली त्या कृतीवर तुमच्या मनात जर काही शंका उपस्थित झाली तर या शंकेचं निराकरण करतोय.
हा हा, शंका येईल. हो.
ऐका माऊली, तुम्ही मला माझ्या माते समान आहात आणि माते समान असल्या कारणानं केवळ तुमच्या आशीर्वादा प्रित्यर्थ मी इथपर्यंत आलो.
हम्म हम्म
मातेच्या आशीर्वादार्थ पुत्रानं तिच्या सदनात प्रवेश करणं व्हावं हा हेतू पवित्र जरूरच आहे, पण त्या पलीकडे जाऊन आपण माझ्या माताच आहात. आपण जो या पुत्राला स्पर्श केला त्या स्पर्शात मला काहीतरी भिन्नता दिसली.
हम्म
राग मानून घेऊ नका.
नाही नाही, राग नाही.
माझ्या मनाची ही वेडी समजूत समजूया.
हा,
माझ्या मनाची ही वेडी समजूत असल्या कारणानं काही क्षणासाठी माझं मन चक्रावलं, त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपली क्षमा मागतोय.
आणि आणि चक्रावलेल्या
पण मंगलमय आशीर्वाद द्या. माझ्याकडे वेळ कमी आहे, मला माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ द्या.
चक्रावलेल्या मनाला आता स्थिर करा आणि बसा ना तुम्ही,
पुन्हा पुन्हा बसण्याची विनंती करता.
कारण तुम्ही आलात, अचानकपणे आलात आणि असं वाटू लागलं माझ्या मनात बरंच काही करायचं असं.
नाही हो एवढा वेळ माझ्याकडे. काय काय आपल्याला मला सूचित करायचंय मी नाही समजू शकलो.
पहा, माझ्या डोळ्यात पहा, काय दिसतं तुम्हाला?
तुमच्या नयनात
हा,
ऐका, तुमच्या डोळ्यात
काय? तुम्ही आता त्या आईचं वगैरे सांगत राहू नका, हे सगळं मला माहिती आहे. इतर काहीतरी वेगळं सांगा.
इतर जर वेगळं सांगायला माझी मर्यादा.
हा,
मला समजते आणि म्हणूनच माझ्या मर्यादेचं उल्लंघन मी करणार नाही.
कधी कधी करा का करा करा.
आपण माझ्या माताच आहात, अर्थात मातेसमोर पुत्रानं कितपत भाष्य करावं याला मर्यादा आहे.
हम्म.
आणि म्हणूनच माझी आपल्याला कळकळीची एकच विनंती, फक्त मला आपला मंगलमय आशीर्वाद द्या. आशीर्वाद मिळता क्षणी मी माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाईल. मी तुमचा अधिक वेळ घेणार नाही, फक्त आशीर्वादाचे दोन शब्द उच्चार.
आजपर्यंत एकनिष्ठतेनं मी माझ्या पती चरणांची सेवा केली, पण आज तुम्हाला पाहिलं ना, अचानकपणे तुम्हाला इथं पाहिलं माझ्या मनात काहीतरी वेगळं निर्माण झालं. का झालं, कसं झालं, का कशासाठी होतंय हे माझं मला कळत नाही, पण आता हळूहळू कळायला सुद्धा लागलं.
का आपल्या मनात माझी मूर्ती पाहताच वेगळेच विचार वावरू लागले.
आणि म्हणून म्हणत होते, काय दिसतं?
तुमच्या नयनात मला काय दिसलं हे नंतर बोलूया.
हो,
तुम्हाला माझ्याकडे पाहून काय दिसलं?
तुमच्या डोळ्यात मी दिसते एवढंच दिसलं मला. पहा ना, तुमच्या डोळ्यात फक्त आणि फक्त मी आहे. तुम्हाला काही वेगळं दिसलं का? माझ्या डोळ्यात तुम्ही दिसता मला, बरोबर ना?
माझे विचार थोडे वेगळे आहेत.
हा,
माऊली,
पुन्हा माऊली म्हणा.
तुम्ही माझ्या डोळ्यात पाहिलात आणि विनंती केलात मी तुमच्या डोळ्यात पाहून मला काय दिसते ते सांगा.
हा, हो,
तुमच्या डोळ्यात मी पाहिलं ना त्यावेळी मला पवित्र भावच दिसला.
हा,
आता तो भाव कोणता? माऊली शब्द उच्चारावाच लागेल. याला याच्या मुळाशी कारण आहे, मी तुमच्याकडे जो नेत्र कटाक्ष टाकतोय तो तुमचा पुत्र म्हणून टाकतोय, पण तुम्ही माझ्याकडे कोणता नेत्र कटाक्ष टाकतात हा भावार्थ अजूनही मला उलगडत नाही. तेव्हा आधी हे कोडं सोडवा, तदनंतर पुढे काय कोणाला दिसतं ते बोलूया.
राजकर्ते आहात तुम्ही. बोलताना ओठ खोटं बोलत असले तरी डोळ्यांची भाषा तुम्हाला कळते.
म्हणूनच इथं थांबलो मी, कारण डोळ्यात काय दिसतं?
आता तुम्ही म्हणालात, तुम्ही म्हणालात आता कोडं सोडवा म्हणून, म्हणजे हे सुटत नाही का तुम्हाला?
डोळ्यात तुम्ही मला सूचित करून सांगा, जे कोडं इथं निर्माण झालं ना ते कोडं मी जर का सोडवावं अशी तुमची सदिच्छा असेल, नाही मी हे कोडं सोडवू शकणार.
हा, हम्म.
तुम्ही या कोड्याचा उलगडा करा, मी दोन पावलं माघारी जाईन. तुम्ही नेमकं मला काय सूचित करायचंय तुम्हाला हे एकदा स्पष्ट मला कथित करा, म्हणजे नंतर वाट त्याची घेऊ.
प्रीतीच्या फुलावरी
वाटलेलंच.
हा
बोला.
वसंत नाचू दे जीवनात. माऊली म्हणायचं नाही, सांगून ठेवलं. हसले बरं वाटलं.
माझ्या हसण्यानं जर एखाद्याला आनंद होत असेल ना तर हे हास्य चेहऱ्यावर ठेवायला काही हरकत नाही, कारण मुळात भीतीचं सावट मी कुणासमोरही जरी उभा राहिलो तरी माझ्या चेहऱ्यावर ठेवतच नाही.
हा, हरकत नाही ना? हा, हसत राहता.
थांबा थांबा.
आता हे असं काय केलं? काय झालं आता? आता थांबायला का सांगता?
आता मी माऊली तुम्हाला म्हटलेलं आवडत नाही तुम्हाला.
तुम्ही आता काय म्हणाला की माझा चेहरा असा हसरत असतो. मी म्हटलं असं जर असलं
अगदी पाहाल तेव्हा प्रफुल्लितच असतो, पण थोडं सुरक्षित अंतर ठेवलेलं बरं नाही का?
हा हा, काही काही गोष्टींसाठी अंतर ठेवणं इष्ट नव्हे, जरूरच आहे.
जरूरच आहे. काही गोष्टींना अंतर असलं ना म्हणजे त्या अंतरात काय आहे स्पष्ट ओळखता येतं.
हा बर,
अंतर ठेवून काय ते बोला.
मी दूर जाते, तुम्ही जवळ या.
नाही नाही, मी फक्त तुमच्या चरणांकडे एकदा तुमच्या जवळ गेलो, फक्त आशीर्वाद द्या, म्हणजे मी माझ्या मार्गाने जाईन, तुम्ही तुमचा मार्ग काय तो अवलंबवा.
बसा ना, बसा बसा. माझा मार्ग चालूच आहे. वसंत नाचू दे जीवनातली घडी अशी जाऊ दे,
थांबा, पुढे मला सुरक्षित
जीवनातली जाऊ दे, जीवनात
पुन्हा तुम्ही त्याला शब्दाचा
प्रीतीच्या फुलावर वसंत नाचू दे, प्रीतीच्या फुलावर वसंत नाचू दे, जीवनातली घडी अशी जाऊ दे, जीवनातली घडी अशी जाऊ दे, जीवनातली
पुढे या प्रयत्न करू नका.
रंग विरे जीवनात एक देखणे, रंग विरे
या तुमच्या इच्छेचं परिपूर्ण नाही करू.
देखणे, आवड रे वेदीला स्वप्न देखणे, आवड रे वेदीला स्वप्न देखणे, स्वप्नातील सांगवा, स्वप्नातील सांगवा दिवस लागू दे, जीवनातली जाऊ दे, जीवनातली जाऊ दे, जीवनातली
थांबा ना. माऊली,
हळूच तुम्हा बघण्याचा छंद आगळा, हळूच बघण्याचा छंद आगळा, लज्जेचा त्या उनका वेगळा
काय बोलता त्याचा विचार हे शब्द पुन्हा उच्चारू नका.
स्पर्शातून अर्थ वेगळा, स्पर्शातून अंग अंग होऊ दे, जीवनात जीवदान जीवदान
माऊली, गोड शब्द आपल्या मुखातून बाहेर पडताय. क्षमा करा मला. तुमच्या मनातील भाव मी अचूक ओळखलेला आहे. पण नाही, ज्या उद्देशाने तुम्ही माझ्याकडे पाहताय तो उद्देश माझ्याकडून नाही परिपूर्ण होऊ शकत. क्षमा करा. मी पुनश्च हात जोडतोय तुमच्याकडं. या वाकड्या वळणाकडे तुम्ही मला नेऊ नका. मी तुमचा मांडलिक राज करता, तुम्ही माझ्या साम्राज्ञी आहात. अर्थात तुम्ही मला माझ्या मा काय करता? तुम्ही मला माझ्या मातेच्या जागी तुमच्या आहात. तेव्हा ही अभिलाषा सोडा. मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सूचित करतो आहे, ही अभिलाषा सोडा. खबरदार माऊली, आतापर्यंत थट्टा म्हणून आपल्या साऱ्या कृतींचं मी अवलोकन केलं आणि आपल्या मुखातून निघणारे शब्दही आम्ही ऐकले. पण आता माझं मन मला स्वस्थ बसू देत नाहीये. माझी मर्यादा मला सोडू लावू नका. तेव्हा सिद्धराजच्या उद्देशाला इथपर्यंत आला होता, तो उद्देश जर माझा तुमच्याकडून सफल होत नसेल तर नकोय मला तुमचा आशीर्वाद. तुमचा आशीर्वाद न घेता मी माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाईन. माझा मार्ग सोडा, माझा मार्ग सोडा, माझ्या मार्गात उभे राहू नका.
नाही, मार्ग सोडणार नाही. नाही,
या तुमच्या इच्छेची परिपूर्णता माझ्याकडून होऊ शकत नाही.
मला माझी इच्छा पूर्ण करायची आहे.
केव्हाही नाही.
का
तुमच्या मनात इच्छा निर्माण व्हावी, तुमच्या मनाची इच्छा तुम्ही माझ्यासमोर प्रदर्शित करावी आणि तुमची इच्छा आहे म्हणून मी ते परिपूर्ण करावी.
का
नाही, जी इच्छा माझ्या मनाला योग्य वाटत नाही त्या इच्छेला मी दुजोरा देणार नाही. माझा मार्ग सोडा आणि माझ्या कर्तव्याच्या दिशेने जाऊ द्या.
आता तुमच्या मनाला तुमच्या मनाला काय वाटतं हा विचार करणार मी नाही, कारण माझी इच्छा आहे मला पूर्ण करायला हवी. आजपर्यंत असं कधीच वाटलं नाही. एवढे वर्ष तुम्ही या आमच्या राज्यात येता, माझ्याबद्दल असं काही वाईट तरी वा ऐकलं होतं, पण आज ऐकलं.
आजपर्यंत नव्हतं.
आजच हे सुरू केलं मी. आजच असं वाटलं, कारण एकटे बांधून तुम्ही आलात आणि तुमच्याकडे पाहून असं मला वाटायला लागलं. आता जशी वासना निर्माण का झाली माझं मलाच कळलं नाही.
सम्राज्ञी,
पण पण तुम्ही मला माझ्या भाऊपाशा भावे.
सम्राज्ञी यशोवती, दोन शब्द उच्चारताल आपण.
हा
मी पुन्हा पुन्हा आपल्याला जाणीव करून देईन, आपण मला माझ्या मातेच्या जागी पूज्य आहात. आपली कृती किंवा आपलं वक्तव्य अयोग्य असं मी म्हटलेलं नाही, कारण ही ब्रह्मदेवांना निर्माण केलेली सृष्टी, ब्रह्मदेवांनी निर्माण केलेल्या सृष्टीत ज्या ज्या सजीवानं जन्म घेतला त्या प्रत्येक सजीवाच्या मनात इच्छा ही उपजत भावना निर्माण होते.
हा
ती इच्छा जर तुमच्या मनात आज निर्माण झाली आणि त्या इच्छा परिपूर्णतेसाठी जर असं भाष्य आणि अशी कृती जर तुम्ही माझ्यासमोर करत असाल तर या तुमच्या कृतीचा, या तुमच्या वक्तव्याचा राजा सिद्धराज धिक्कार करतोय.
हा
माझा मार्ग सोडा, माझा मार्ग मला जाऊ द्या, माझ्या मार्गात उभ्या राहू नका.
मी सोडणार नाही. तुम्हीच आता म्हणालात तुमची इच्छा अयोग्य नाही, जर योग्य आहे तर जवळ या.
तेव्हाही नाही.
आता म्हणालात तुम्ही तसं.
कदाचित तुमची इच्छा तुमच्या मनाला योग्य आहे, पण ती माझ्या मनाला रुचणारी नाही.
हा हा
ते माझ्या मनाला रुचत नाही, ते आजपर्यंत मी कधी मान्य केलं नाही किंवा त्या मार्गाने मी गेलो नाही.
आणि माझ्या मनाला रुचतं ते आजपर्यंत मी करत आले.
मग तुमच्या मनाला जे रुचलं ते आजपर्यंत तुम्ही करत आलात, तीच कृती माझ्या समोर तुम्ही आज प्रकट करता.
हा हा असं काही केलं नव्हतं.
ऐका
वासनेनं कधीही मी अशी तृप्त इच्छा माझी केली नव्हती, पण आज मात्र माझ्या मनात इच्छा निर्माण झाली आणि म्हणून आजपर्यंत मला जे जे वाटलं ते मी करत आले आणि आता सुद्धा माझी जी इच्छा आहे ती मी पूर्ण करणार आहे.
सम्राज्ञी यशोवती, आजपर्यंत तुम्हाला जे जे वाटलं ते तुम्ही करत आलात आणि म्हणून स्वातंत्र्य मिळालं म्हणून स्वैराचार कुणी करू नये.
हा
आता तुम्हाला माझ्याकडे पाहून वासना निर्माण झाली आणि म्हणून ती इच्छा मी तुमची परिपूर्ण करावी म्हणून तुमचं पाऊल नेहमीप्रमाणे तुम्ही उचललात. कारण तुम्ही मगा म्हणालात मला जे जे आजपर्यंत वाटलं ते ते मी करत आले, तुम्हाला जे वाटलं ते तुम्ही करत आलात. मी सुद्धा तसाच आहे. मला जे रुचलं तेच मी केलं, जे मला रुचलं नाही ते आतापर्यंत मी केलेलं नाही. अर्थात ही तुमची इच्छा मला रुचणारी नाही.
हा त्याचा हा नाही सोडणार नाही.
पुन्हा पुन्हा सांगतोय, माझा मार्ग सोडा. नाही सोडणार, नाही सोडणार, माझा मार्ग पण वेळ प्रसंगी या संकटातून मुक्तता पावण्यासाठी जर या द्वारापाशी तुम्ही उभे आहात, द्वार तुमचं तुम्ही बंद केला तर माझे पराक्रम आणि आत्मविश्वास अजून गेलेला नाही.
हा हा हम्म. हो. हा म्हणजे नाही होणार, नाही होणार.
बाजूला व्हा, माझा मार्ग सोडा.